पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वैजनाथराव तोनसुरे, सेवा जनशक्ती पार्टीचे कोषाध्यक्ष सोपानराव मारकवाड, सेवा जनशक्ती पार्टीचे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी सुरेशराव राठोड, गोविंदराव सूर्यवंशी, व्यासपीठावर उपस्थित आमचे अंकुश पाटील कदम, कालिदास मुस्तापुरे, शंकर मामा धुळगुंडे, व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. सर्वांचे नाव घेत मी वेळ घालणार नाही. या आपल्या नगरीचे प्रथम नागरिक आणि युवा सरपंच प्रकाश पाटील पवार, चेअरमन नागराव पाटील पवार, आमचे पाशा मामू, शिवा संघटनेचे तालुका अध्यक्ष हनुमंत लांडगे, विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष शुभम घोडके, व्यासपीठावरील सर्व मान्यवर व्यक्ती, समोर बसलेले गावातील आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, आपल्या पंचक्रोशीमध्ये ज्यांचं नावलौकिक आहे असे आपल्या व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर गवळी साहेब, या गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते, नवीन शाखेचे आपले सर्व सन्माननीय पदाधिकारी, गावातील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनीनो, मी सर्वप्रथम सेवा जनशक्ती पार्टीच्या रिसनगाव शाखेचं अधिकृत उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी घोषित करतो. आणि आपल्याला सांगायला हरकत नाही, सेवा जनशक्ती पार्टीची लोहा तालुक्यातली आजची ही पहिली शाखा आहे. आणि म्हणून गोविंदराव, पहिल्या शाखेचा मान रिसनगावकरांनी मिळवला म्हणून तुमच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजून आपण स्वागत करूया. अनेक मान्यवरांनी आपापली मतं या ठिकाणी मांडली आणि ज्या जल्लोषामध्ये रिसनगाव नगरीमध्ये तुम्ही आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं ते माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं आणि मोलाचं आहे. त्याचं कारण रिसनगाव माझ्यासाठी नवीन नाही, खरं तर हे माझं गाव आहे. आणि म्हणून लोहा कंधार मतदारसंघामध्ये नवीन पक्षाची पहिली शाखा काढण्यासाठी पहिली निवड जर कोणाची केली असेल तर ती रिसनगावची केली आपण, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या शेजारला माळेगावला खंडोबाचं दैवत आहे आणि खंडोबाचे खरे मानकरी हे रिसनगाव मधले नाईक आहे. आणि बेल भंडारा उधळत आम्हाला जर मतदारसंघात निघायचं असेल, जय मल्हारचा बेल भंडारा उधळत जशी पालखी या ठिकाणाहून जाते तसा हा सेवा जनशक्ती पार्टीच्या विचाराच्या पालखीला घेऊन मतदारसंघामध्ये विचाराचा झंझावात निर्माण करायचा असेल तर त्या पक्षाच्या शाखेची सुरुवात किंवा पहिली शाखा ही रिसनगावमध्ये केली पाहिजे. या उद्देशानं आमच्या रिसनगावच्या तरुणांनी पुढाकार घेतला. मी त्या सर्वांचं या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. मित्र हो, आज मी तुमच्या पुढे एका राजकीय पक्षाचा प्रमुख म्हणून उभा आहे. तुम्ही मला नवीन नाही, मी तुम्हाला नवीन नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला काही लोकांना प्रश्न पडला असेल की धोंडे सरनी हे नवीन पक्ष का आणला, त्याचं मला या ठिकाणी विश्लेषण होणं आवश्यक आहे. मित्र, मी असाच एका शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला सामान्य कुटुंबातला एक सामान्य विद्यार्थी म्हणून जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा 1987 ला मी आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला भारावून शिवसेनेमध्ये गेलो. 12 ऑगस्ट 1987 म्हणजे आजपासून 35 वर्षाच्या अगोदर मी शिकायला असताना शिवसेनेमध्ये गेलो आणि मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा झंझावात आम्ही तरुण वयामध्ये निर्माण केला. या तालुक्यातले असतील का मराठवाड्यातले असतील, अनेक माणसं शिवसेनेमध्ये माझ्या नंतर आले, पण आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, होऊन कावळ्यासारखे बगळ्यासारखे या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर उडूनही गेले. पण मनोहर धोंडे हा विचाराचा कार्यकर्ता, मनोहर धोंडे निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता आणि म्हणून 1987 पासून मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामध्ये एकाच पक्षाचा झेंडा घेऊन, एकच विचार घेऊन मी काम करत आलो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 1995 ला म्हणजे आजपासून 28 वर्षापूर्वी शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी मला मराठवाड्याच्या 8 जिल्ह्याची पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी दिली. मी निवडणूक लढलो. पदवीधरांमध्ये शिवसेना नव्हती, जिंकण्यासाठी लढायचं नाही, पक्षासाठी लढायचं आहे असं सांगून मला उमेदवारी दिली गेली. आणि 1995 ला मी पदवीधर मतदारसंघ मराठवाड्याच्या 8 जिल्ह्याचा उमेदवार म्हणून लढवला. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 2009 ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे गाव लोहा तालुक्यात आहे आणि मनोहर धोंडेचा पदवीधर मतदारसंघ युतीमध्ये भाजपला सोडला. एक सच्चा मावळा म्हणून, सच्चा शिवसैनिक म्हणून त्याला न्याय दिला पाहिजे म्हणून आदरणीय बाळासाहेबांनी मला लोहा कंधारची शिवसेनेची उमेदवारी दिली. 2009 मी औरंगाबादला राहायचो. बाळासाहेबांनी उमेदवारी दिल्याच्या नंतर आपण बघितलं, ज्यांना बाळासाहेबांच्या आशीर्वादाने 10 वर्षे आमदारकी मिळाली, 20 वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून पद भूषवलं, मनोहर धोंडेची उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर लोह्यामध्ये भगव्या दस्त्या जाळणारे कोण होते? काही लोकांच्या डोक्यात जातीचं बीज भरलं आणि जातीचं बीज डोक्यामध्ये घेऊन मनोहर धोंडेला उमेदवारी दिली म्हणून भगव्या दस्त्या जाळणारे 2009 मध्ये आपण या ठिकाणी बघितले. मित्रो, मला 13 दिवस मिळाले. मी औरंगाबादून आलो, पक्ष जिवंत नव्हता आणि उमेदवारी भरल्यापासून मतदानापर्यंत मला फक्त 13 दिवस मिळाले. वाडी तांड्यावर 150-200 गावांमध्ये मी जाऊ शकलो नाही. सगळीकडे आवाज फाटलेलं होतं आणि तशा अवस्थेमध्ये निवडून येण्याचा प्रश्न नाही. मला बाळासाहेबांनी उमेदवारी देताना सांगितलं होतं की इथं कोणालाही उमेदवारी दिली तरी आपला उमेदवार निवडून येणार नाही, त्यामुळं तू जा, लढ, पड, 5 वर्ष आमदार, 5 वर्ष काम कर आणि 2014 ला आमदार हो. मित्रो, 2009 ला मला काही निवडून येण्यासाठी बाळासाहेबांनी उमेदवारी दिली नव्हती, पण बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे होते, त्यांची दूरदृष्टी होती, त्यांच्याकडे जात बघितली जात नव्हती. आणि जेव्हा मला त्यांनी 2009 ला उमेदवारी दिली, तेव्हा मला उमेदवारी देऊन मातोश्रीवर मला जेव्हा भगवा टिळा लावला तेव्हा त्यांनी वापरलेलं वाक्य हे आजही माझ्या डोक्यात आहे. बाळासाहेब मला म्हणाले, मनोहर जा, लढ, पड, 5 वर्ष खंबीरपणानं काम कर, 2014ला तू आमदार होशील. मित्र, त्या भावनेने मी आलो, लढलो, पडलो, 5 वर्ष मी कामही केलं 2009 ते 2014. पण आपण बघितलं 2014ला आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे आपल्यातून निघून गेले. जे बहुजनांचं नेतृत्व करणारे, जसे आज आमचे सन्माननीय छगन भुजबळ साहेब आहेत, तसेच सन्माननीय गोपीनाथराव मुंडे साहेब होते. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर बाळासाहेब ठाकरेही गेले, गोपीनाथराव मुंडे साहेबही गेले. आणि आपण बघितलं पैशाच्या मस्तीवर 6 पक्ष बदललेला माणूस एक महिना अगोदर लोह्याच्या बैल बाजारामध्ये शिवसेनेत आला आणि शिवसेनेची उमेदवारी घेतली आणि आमच्या ताकदीवर, आम्ही उभा केलेल्या पक्षाच्या ताकदीवर पुन्हा निवडून आला, आमदार झाला. 1.5 वर्षामध्ये दुसऱ्या पक्षात गेला. मी हे का सांगतोय आपल्याला मित्र, मनोहर धोंडे 1987 ला शिवसेनेमध्ये आला. 35 वर्ष मी माझं इमान बदललं नाही, मी माझा पक्ष बदलला नाही, मी माझा झेंडा बदलला नाही. नवे मधल्या काळात मला अनेक पक्ष बोलावत होते की तुम्हाला आम्ही राज्यसभा देऊ, तुम्हाला विधान परिषद देऊ, पद देण्याच्या आम्हाला लालूच दाखवत होते. पण मित्र, मी निष्ठावान माणूस आहे. मला पद, पैसा, प्रतिष्ठा यापेक्षा नीतिमत्ता आणि निष्ठा महत्वाची आहे, तत्व महत्वाचं आहे. आणि म्हणून मी पक्ष बदलायला नकार दिला. भले आम्हाला पक्षाने दूर केला, पक्षाने दूर केल्याच्या नंतर शिवसेनेने आम्हाला दूर केला. 1.5 महिन्याखाली आलेला पवार या ठिकाणी शिवसेनेतला नेता होऊ शकतो. 35 वर्ष शिवसैनिक म्हणून निष्ठेनं राहणारा मनोहर धोंडे हा चालत नाही. बहुजनांना मी चिंतन केलं पाहिजे, का चालत नाही? या राजकीय पक्षाच्या डोक्यामध्ये आता एक वेगळं खूळ आलंय की कुठूनही असेल तर उमेदवार मराठा पाहिजे, कुठूनही आला तर चालेल, तो पैसेवाला पाहिजे. निष्ठावान मनोहर धोंडे सारखा चालत नाही. मी खुलेआम बोलणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही सगळे जर बघतात, अनेक जणांना वाटलं की 2009 ची निवडणूक हारल्यानंतर मनोहर धोंडे वापस जाते, पण त्यांना माहिती नव्हतं हा शनी महाराजाचा धोंडा आहे. मी आपल्या पुढे बांधवांनो, 2009 ला मी या ठिकाणी मतदारसंघात आलो. आज 15 वर्ष झाले. 15 वर्ष मला जनतेने मत दिले नाही तरीही जो गोरगरीब आहे, जो सामान्य आहे, जो बहुजन आहे, जो ओबीसी आहे, दीनदलित आहे, जो आदिवासी आहे, जो उपेक्षित आहे, जो अल्पसंख्याक आहे, जो शेतकरी आहे, जो कष्टकरी आहे, यांच्यासाठी कोणीही सांगावं या मतदारसंघात की मनोहर धोंडेकडे मी गेलो आणि त्यांना काम सांगितलं आणि मनोहर धोंडेने मला जात विचारली, असं कोणीही सांगा. या मतदारसंघात कोणी सांगू द्या, माझ्याकडे काम घेऊन आलेला कोणालाही मी कोणाची जात विचारली नाही, कोणाचा पक्ष विचारला नाही. ज्यांनी माझ्याकडे काम आणलं, यथाशक्ती माझ्यानं जेवढं होईल तेवढं मी काम केलं. ज्यांना 10-10 वर्ष आमदार केलंय त्यांचंही लोह्यामध्ये संपर्क कार्यालय नाही. माझी टिंगल टवाळी करणारा हा काळतोंड्या प्रताप चिखलीकर हा 3000 मतं पडले म्हणतो. अरे 8000 मतं पडले त्याला 3000 म्हणतोय. ही थट्टा जी आहे, ही थट्टा मनोहर धोंडेची नाही, ही थट्टा बहुजन ओबीसींची दीनदलितांची आहे. तुमच्या मताची किंमत काय? कुठे आहात तुम्ही? कोण आहात तुम्ही? हे ओळखण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या पद्धतीनं चेष्टा केली, टिंगल केली, टवाळी केली, पण मनोहर धोंडेनी कधी कोणाची जात विचारली नाही. मनोहर धोंडेनी कधी म्हणलं नाही की मला तू मतदान केलं नाही. 15 वर्ष लोह्याला आणि कंधारला मनोहर धोंडेचं कार्यालय आहे. ऐपत नसताना सुद्धा दोन्ही तालुक्यावर कार्यालय, ज्यांचं कोणीच नाही त्यांना कुठेतरी आधार वाटावा, त्यांना त्या कार्यालयात आल्यानंतर माझं कोणीतरी आहे असं वाटावं, यासाठी मनोहर धोंडेचं कार्यालय 15 वर्ष. तुम्ही मला 15 वर्षापासून बघता आहात, मी आहे तिथंच आहे.
मी शिवसेना सोडली नाही, शिवसेनेने मला सोडलं आणि शिवसेनेने सोडलं म्हणून मी रडत बसणारा कार्यकर्ता नाही, तलवार घेऊन मैदानात लढणारा कार्यकर्ता आहे. मी कोणाच्या खांद्यावर बसत नाही, मी माझ्या पायावर उभा आहे. आणि म्हणून मला बहुजन लोकांना विनंती करून सांगायचं आहे, कधी जागे होणार, किती पिढ्या बर्बाद होणार, किती वर्ष वाट पाहणार, कोणाला निवडून दिलं आणि कोणी तुम्हाला काय दिलं याचं चिंतन कधीतरी होणार का नाही. आणि म्हणून 35 वर्ष मी शिवसेनेमध्ये राहिल्याच्या नंतर सुद्धा आजही माझ्या लोह्याच्या संपर्क कार्यालयामध्ये सेवा जनशक्ती पार्टी हा शिवसेनेने मला स्वीकारलं नाही, दूर केलं. मी शिवसेनेपासून दूर गेलो नाही. देवेंद्र फडणवीसला मी शिवसेनेत लोह्याला जाऊन निवडून आलो तरी मी तुमचाच आहे असं म्हणून तुमच्या शेजारचा टिल्लू मी आला. 1.5 महिन्यात आला की नेता झाला. मनोहर धोंडे असताना अनेकांच्या गळ्यात दस्ती टाकायला त्यांची तयारी नव्हती. पण बघा, मला कोणी सर्कल असेल लोह्यामध्ये बघा, 1.5 महिन्यापूर्वी आमचा एकनाथ पवार आला की रात्रीतून दादा झाला आणि रात्रीतून काही लोकांनी गळ्यात भगव्या दस्त्या टाकल्या. कशाचा होता काय की लोकशाही बांधवनो, कोणाच्या बापाचं राज्य नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान अधिकार दिलाय, घाबरण्याची आवश्यकता नाही. हे कायद्याचं राज्य आहे, गुंडगिरीचं झुंडशाहीचं राज्य नाही. कोणीही असेल, कायदा सगळ्यांना सारखा आहे. आणि म्हणून या पद्धतीनं आमचा वापर करा, फेकून द्या. आमचे सुरेश राठोड म्हणाले, काय बाटलीला आणि बोटीला आमचा समाज विकतोय का? पण ती तुमची चेष्टा आहे. काही लोकांनी तुमची आमची नाडी ओळखली, त्यांना माहिती आहे 5 वर्ष काही नाही दिलं तरी चालेल, पण निवडणूक आली की काय द्यावं लागतं त्याचे गटोडे अगोदरच बांधून ठेवाले. तर मनोहर धोंडेनं कुठून द्यावा सोयाबीन विकून? आपण सगळेजण शेतकरी आहोत. काय हालत आहे शेतकऱ्याची? कोणता आमदार, कोणता नेता, कोणता मंत्री आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलतोय? सांगा, सोयाबीनच्या बॅगचा भाव काय, खताच्या बॅगचा भाव काय आहे, मजुरी काय चालली? मेहनत केल्याच्या नंतर कापणी करून मळणी करून सोयाबीन घरी आणल्याच्या नंतर आमचा भाव 4200 रुपये क्विंटल आहे.
कापसाला आमच्या भाव 6200 रुपये, 6200 रुपये. मेला शेतकरी, कोणीही बोलायला तयार नाही. तिथं आमची जात कोणी बघत नाही. तिथं जात म्हणणाऱ्यांची सुद्धा गावागावातली त्यांची जात मरते आहे, त्यावर तरी ह्यांनी कधी विधानसभेत आवाज उठवला नाही. आणि म्हणून जातीचं विष डोक्यामध्ये पेरायचं, पैशामध्ये कोंबड्या बकऱ्यासारखं विकत घ्यायचं आणि निवडून आल्याच्या नंतर त्यांचे खेळ बघत बसायचं. आम्ही माकडाचे खेळ चालतात तसे आज महाराष्ट्रामध्ये अपक्षापक्षातल्या नेत्यांचे या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून या झाडावर, यांच्या माकडांच्या खेळाच्या चर्चा आमच्या वट्ट्यावर आणि कट्ट्यावर चालू आहे. आमची चूल पेटली का त्याच्याने? कोण कुठं गेला? काय राम राहिला कोण्या पक्षामध्ये? मी आपल्याला विचारणार आहे, सांगा. लोहा तालुक्यामध्ये सुद्धा कोणता कार्यकर्ता कोणत्या पक्षात आहे त्यालाही काही कळणं झालंय आणि त्या कार्यकर्त्यालाही कळणं झालंय माझा नेता कोणत्या पक्षात आहे. ही हालत आहे आज आमच्या महाराष्ट्राच्या राजकारणाची. आणि हे अत्यंत विदारक चित्र आहे, गढूळ झालेलं चित्र आहे. हे चित्र जर बदलायचं असेल तर कुठंतरी आम्हाला निष्ठेनं गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, बहुजनासाठी, ओबीसीसाठी, दीनदलितासाठी, अल्पसंख्याकासाठी आम्हाला एकजुटीनं उभा टाकायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी शिवसेनेत 35 वर्ष काम केल्याच्या नंतर मनोहर धोंडेंनी शिवसेना सोडली नाही, शिवसेनेने मनोहर धोंडेला सोडलं म्हणून आम्ही घाबरलो नाही किंवा आमचं विमान विकून तत्व बदलून आम्ही दुसऱ्या पक्षातही गेलो नाही. आम्ही आमचाच पक्ष काढायचा निर्णय केला आणि त्या पक्षाचं नाव आहे सेवा जनशक्ती पार्टी. सेवा भाव घेऊन सेवा वृत्तीनं काम करण्यासाठी सेवा जनशक्ती पार्टी या नावाची पार्टी आपण स्थापन केली. भगवान सेवालालचं सेवा सुद्धा सुरेशराव त्याच्यामध्ये आहे. आणि सगळ्या बहुजनांनी विचार केला पाहिजे. डोके थंड ठेवा, उघड्या डोळ्याने बघतो आपण महाराष्ट्रात काय चाललंय. कधी शहाणे होणार आम्ही? कधीतरी बघणार का नाही? आमच्या पिढ्या बर्बाद व्हायची वेळ आली. कधीतरी विचार करणार का नाही? घाबरू नका. काही मंडळी तुपात घोळा का साखरेत घोळा मनोहर धोंडेला मत देणारच नाही आणि म्हणून मी त्यांच्या बापाला भीक घालायला तयार नाही. जे आमची म्हणून माणसं आहेत ते वाटकली पाहिजे.
बांधवांनो, या ठिकाणी बहुजन म्हणून उभा टाकताना सेवा जनशक्ती पार्टी या पक्षाची स्थापना केल्याच्या नंतर आपण आपलं स्लोगन घेतलं, सेवा जनशक्ती पार्टी कोणाची आहे, सेवा जनशक्ती पार्टी कोणासाठी काम करणार आहे. तर मित्र, आपण पक्षाचं स्लोगन घेतलं, बहुजन ओबीसी, दलित आदिवासी, शेतकरी, कष्टकरी आणि उपेक्षित समाजाला सोबत घेऊन या महाराष्ट्रामध्ये सेवा जनशक्ती काम करणार आहे. आणि या सेवा जनशक्ती नावाच्या वटवृक्षाची मुळं ही तुमच्या लोहा तालुक्यात आहे. आणि म्हणून माझी आपल्याकडून जास्तीची अपेक्षा आहे, येणारा काळ अत्यंत भयानक आहे, तुम्हाला जगणं अवघड होऊन बसेल, गावागावात सुद्धा तुम्हाला दारं लावून बसावं लागेल, असं वातावरण निर्माण केलं चाललंय. हे वातावरण बदलायची धमक आमच्यात नाही का? आम्ही स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. गेंडा स्वामी व्हायचं आमच्याच मतावर निवडून आल्याच्या नंतर गडगंज कमवायचं आणि पैशाच्या मस्तीमध्ये त्यांचे नात्या गोत्याचे खेळ आम्ही बघत बसायचं. कधीतरी सामान्य शेतकरी म्हणून, सामान्य बहुजन ओबीसी म्हणून, दीनदलित म्हणून, अल्पसंख्याक म्हणून, कष्टकरी म्हणून आम्ही उभा टाकणार आहोत की नाही हा आमच्या पुढे प्रश्न आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 2000